पाचोऱ्यात चॉपरने हल्ला, पुन्हा अशी हिंसा नको. नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे, Aarogyadoot Newsवर आपलं स्वागत. आजची बातमी अत्यंत धक्कादायक आणि चिंताजनक आहे. पाचोरा शहरात पुन्हा एकदा तरुणांमधील वादातून हिंसाचाराचा प्रकार घडला आहे आणि त्यात दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार पाचोरा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा प्रकार घडला आहे दिनांक 21 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री सुमारे 11:30 वाजता छत्रपती संभाजी चौक, पाचोरा परिसरात. यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार तो आणि त्याचा मित्र मयूर भोई हे छत्रपती संभाजी चौकात फटाके फोडत असताना आरोपी शिव गोसावी, राहणार पाचोरा, हा मोटरसायकलवर आला. दोघांमध्ये आधीपासूनच काही वाद होते, कारण हे सर्व जतीन चनाडे यांच्या सोबत राहतात आणि हाच मुद्दा या हल्ल्याचा मूळ कारण ठरल्याचं सांगण्यात येत आहे. आरोपींनी मोटरसायकलमधून चॉपर काढून थेट हल्ला केला. साक्षीदार मयूर भोई यांच्या पोटात चॉपरने वार केला. तसेच फिर्यादी यश अनिल पाटील यांच्या मानेवर वार करण्याचा प्रयत्न केला. या दोघी गंभीर जखमी झाले असून मयूर भोई याला जळगाव येथे उपचारासाठी हलवण्यात आलं, तर यश पाटील यांच्यावर पाचोरा येथील विघ्नहर्ता हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. या प्रकरणी पोलीस हवालदार वसीम सलीम शेख, पोलीस स्टेशन पाचोरा यांनी गुन्हा दाखल केला आहे आणि या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार स्वतः करत आहेत. सध्या आरोपी विरोधात भारतीय न्याय संहिता कलम 109 प्रमाणे गुन्हा दाखल असून पोलिसांनी या प्रकरणाकडे गंभीरतेने पाहत चौकशी सुरू केली आहे. मंडळी, अशा छोट्या छोट्या कारणावरून तरुणांनी हातात शस्त्र घेणं ही आपले समाजासाठी लाजिरवाणी बाब आहे. वाद झाले तर कायद्याचा मार्ग घ्या, पण हिंसाचार नाही. कारण एका क्षणाचा रागात घेतलेला निर्णय आयुष्यभर पश्चाताप देऊन जातो. चला, आपण सर्वांनी मिळून पाचोरा शहरात शांतता, संयम आणि संवादाचा वातावरण निर्माण करूया. अशा घटना पुन्हा घडू नयेत हेच आपली ठाम संकल्पना असावा. मी नरसिंग भुरे, Aarogyadoot News वरून सांगतोय, आपल्या आसपास काही संशयास्पद किंवा हिंसक प्रकार दिसला तर त्वरित पोलिसांना कळवा. लाईक करा, शेअर करा आणि Aarogyadoot Newsला सबस्क्राईब करा. धन्यवाद.